गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. हास्य ईश्वरी देणगी. सध्याच्या राहणीमानाचा विचार केला तर त्या मानाने पूर्वीच्या माणसाचे जीवन सुखी व समाधानी होते. त्यांच्या गरजा कमी होत्या आणि आहे त्या परिस्थितीत आनंद मानण्याची त्यांची वृत्ती होती. त्याउलट आज प्रत्येकाचे जीवन हे धकाधकीचे झाले आहे. माणसाच्या गरजा वाढल्या. गृहिणी अर्थार्जनासाठी बाहेर घराबाहेर पडली. त्यामुळे तिला कष्ट आणि वेळ वाचवणे महत्त्वाचे वाटू लागले. त्यासाठीच जणू नवीन नवीन सुखसाधने निर्माण होऊ लागली. कोणतीही गोष्ट पैशाशिवाय होऊच शकत नाही. त्यामुळे माणूस पैशाच्या मागे लागला व त्याची धावपळ वाढली. शरीरावर व मनावर विलक्षण ताण पडू लागला आणि अशा परिस्थितीत माणूस हास्य विसरला. ते हास्य परत मिळवण्यासाठी म्हणून अशाच प्रकारचे क्लब स्थापन करण्याची गरज भासू लागली. मग आपल्या जीवनातील दुःख, ताण दूर करून मनमुराद हसून सुख मिळवू लागला. मग आपल्या जीवनात खरोखर हास्याची गरज आहे का, या प्रश्नाचे उत्तर होय असे द्यावे लागेल. कारण हसणे म्हणजे आनंद व्यक्त करणे. आपल्या शरीरात दशप्राण आहेत आणि हे प्राण वेगवेगळ्या भागात विभागलेले असतात. त्यातून हवा बाहेर पडते. आपण हसतो म्हणजे शरीरातून हवा बाहेर काढण्याचा तो एक मार्ग आहे. हवा बाहेर पडली की शरीर मोकळे होते. ही एकच हवा आपल्या शरीरात दहा ठिकाणी फिरते. आपल्या शरीराला एकूण नऊ छिद्रे असतात. त्यातून ती हवा बाहेर पडते व त्यामुळे पोट रिकामे होते. अशा प्रकारे शरीरातून रोजच्या रोज दूषित हवा बाहेर पडते. हसण्याप्रमाणेच रडण्याने सुद्धा हवा बाहेर पडते. त्यामुळे त्याच्या मनावरचा ताण कमी होतो. ढेकर देणे हा सुद्धा एक प्रकारे हवा बाहेर पडण्याचाच मार्ग आहे आणि त्याची शरीराला गरजही आहे. आपल्या मनावर जर ताण असेल तर शारीरिक क्रिया बरोबर होत नाहीत. त्यासाठी हास्य हे गरजेचे आहे. अनेकदा हसता हसता खोकला येतो, म्हणजेच हवा बाहेर पडते. परमेश्वराने हे जन्मतःच निर्माण केलेले आहे व ही एक ईश्वरी देणगी आहे. दैनंदिन साधनेसाठीच्या या मालिकेतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.